मामामुळे थोडंसं
मामा काय येणार नाही सगळे?
थोडं आत घेतो.
खरंच.
या आतमध्ये.
आता निलंबन पोलीस निरीक्षकांनी कसं करावं?
कारवाई कारवाई करा.
तात्या दोन प्रती असतील ना वेगळी.
कोणाच्या मोबाईलवरून?
मॅडमच्या
त्यांच्या स्वतःचे.
काय त्यांच्या मॅडमच्या मोबाईल
तुमच्या मोबाईलचा स्क्रीनशॉट आहे का?
नाही.
नाही, हा स्क्रीनशॉट.
तुम्ही तुमच्या मोबाईल मधले कुठे असू शकता ना.
वरचं ते माझ्या पुढारीचं.
इथं समजा मी
ते क्रॉप करून काढलं तुला, क्रॉप करण्याची आवश्यकता नाही.
ते काय करायचं त्यांनी करावं, पण एक पत्रकाराच्या भावना त्यांनी स्टेटसवर वैयक्तिक मोबाईलवर ठेवले त्यांच्या स्टेटसवर.
ते जरा थोडं चुकीचं वाटतं ना ते. टोपीवाला पत्रकार चोर आहे हे फार म्हणजे
ठीक आहे, त्यांनी जर असेल त्यांचं तसं तर त्यांनी त्यांच्या नियमाप्रमाणे जर काही चुकीचा गुन्हा दाखल करायचा त्यांनी करावा.
विषय
आणि असं स्टेटस ठेवून हे भावना दुखी
माझे पुरावे बघ, माझा मीटर बघ, माझा
Yes, sir.
त्या
आओ इधर, बस.
असे ना एका अँगलने धरा फोन. म्हणजे
थोडं मागं शेजारचा दिसावा एवढा असं उभा राहायचं आपण. आपल्या उजव्या हाताचा दिसावा असं माझ्यासारखा सर, मागं सरका, मागं सरका.
मागे आहे ना जरा.
हे दिसावं तसं मी ते विचार करायचा, मी दिसावं म्हणून माझ्या शेजारचा दिसावा.
वरची फोटो यायला पाहिजे पोलीस स्टेशनची बरं का.
मागं जाऊ मग.
पाच मिनिटात पाच मिनिटात ते करूया.
काय करायला? कळंब चौक
ते खालचा खालचा आंबेडकर चौकात आहे टाका तो पुतळा, तो खालून दोन नंबरचा साहेबाच्या पुढे ती शिळी.
हा संगमच्या तिथला आहे.
तसलं नाही काय आपल्याकडे आपण बसून काम करतो.
कांदे टोकाचं कांदे रोड.
नाही नाही.
आहे ना.
पोलीस
आणि अ,
इथे काहीतरी प्रॉब्लेम
एकच कॅमेरा तो पूर्ण स्क्रीन भरून जे दिसतं का एकच कॅमेरा तो जर
नाही, काय काय नाही ते आता सोडलं आपण.
बस स्टँड
म्हणजे ते पहिलं होतं कंपनी काम करते, पण आता सोडलेलं.
आपल्या चौकीच्या वरती तिथं ते कॉर्नरला तिथं एक बस स्टँडचा आहे आणि कोणी नागरिकाला काय त्यांनी पाहायचं म्हटलं तर त्यांना आपण लगेच ऍक्सेस देतो. हे बघ, हा चुकीचा फिरलाय नितीन. सोमवार गल्ली नाही, सोनार गल्ली, सोनार गल्ली चुकीचा फिरलाय तो.
स्टॉप झाला आहे.
हो.
ते खालचा झूम होतो ते डिवाइस ऑफिस हो.
क्लासेस आहेत ना.
याचं काय मला काय समजा ना, हा कळंब रोड याच्याबद्दल बोलून घ्या त्याच्याशी.
शिवाजी चौक पुतळा.
कळंब रोड हा हा व्ह्यू काय आहे नेमका?
शिवाजी पुतळा दिसला तुम्हाला?
चौरे पंच्याण्णव कॅमेरे,
शिवाजी चौक.
काही कॅमेरे इथे म्हणजे डिस्प्ले बांधलेले.
शिवाजी चौक दिसतो. पुतळा सुद्धा आहे, पुतळा सुद्धा दिसतो ते. हो.
सर ते.